मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा दिवसाबद्दल जो आईच्या प्रेमाइतकाच पवित्र आहे. ज्या दिवशी आई, गाय आणि तिच्या वासराचं पूजन केलं जातं, तो दिवस म्हणजे वसुबारस. पुराणांनुसार एकदा एका ब्राह्मणी स्त्रीने गायीचं दूध विकून घर चालवलं. पण एकदा ती दूध विकायला गेली आणि घरी वासरू तहानलेलं राहिलं. ती स्त्री परत आली तेव्हा वासरू तहानेने मरून गेलं होतं. ते पाहून तिला खूप पश्चाताप झाला. तेव्हापासून लोक ठरवू लागले की वर्षातून एक दिवस गायी वासराचं पूजन करायचं, ज्याने त्यांच्यावर अन्याय होणार नाही. तो दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो. यानंतर येतात धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीज. म्हणजेच वसुबारस हा शुभ आरंभाचा दिवस आहे. गायीसारखं पवित्र प्राणी पूजूनच सणाची सुरुवात केली जाते. वसुबारस आपल्याला शिकवते, आई कोणतीही असो, माणसाची किंवा प्राण्यांची, आईचं ममत्व सारखंच असतं. जसं गायीचं वासरांवर प्रेम असतं, तसंच प्रत्येक आईचं आपल्या लेकरांवर प्रेम असतं. या दिवशी घरात शांतता, समाधान आणि प्रेमाचं वातावरण असतं. बालं गायीभोवती खेळतात, स्त्रिया ओवाळतात आणि पुरुष शेतात किंवा गोठ्यात गायीसाठी चारा आणतात. हे दृश्य पाहिलं की मनात फक्त एकच भावना जागते, कृतज्ञता. म्हणूनच म्हणतात, गोमातेच्या चरणी सुख, समृद्धी आणि शांती आहे. वसुबारसला गोवत्स द्वादशी असंही म्हणतात. हा दिवस दिवाळीच्या सुरुवातीचा दिवस मानला जातो. या दिवशी लोक आपल्या घरातील गायींना, वासरांना आणि शेतीला नमस्कार करतात. कारण गाय म्हणजे केवळ जनावर नाही, ती आपल्या संस्कृतीची माय आहे. असं मानलं जातं की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गायींचं पालन केलं होतं. गाय म्हणजे संपन्नतेचं, दयालुपणाचं आणि मातृत्वाचं प्रतीक. गायीचं दूध, दही, तूप, गोमूत्र, गोमय हे पाचही पदार्थ आपल्या आयुष्यात पंचगव्य म्हणून पूजनीय आहेत. शेतकरी माणूस म्हणतो, गाय नाही तर शेती नाही. कारण गायीचं शेण, मूत्र आणि तिचं प्रेम सगळं शेताला जीवनदान देतं. वसुबारसला शेतकरी गायीला ओवाळतो, तिच्या अंगाला तेल चोळतो आणि वासराला मिठी मारून म्हणतो, तू सुखात राहा बाळा. या दिवशी स्त्रिया उपवास धरतात. संध्याकाळी गायी आणि वासराचं पूजन करून त्यांना गोड धान्य, लाडू आणि गुल देतात. गायीसमोर हात जोडून प्रार्थना केली जाते, हे गोमाते, आमच्या घरात नेहमी संपन्नता राहो, सुख शांती नांदो. या वसुबारसला आपण सर्वांनी गायीसाठी प्रेम, आदर आणि संरक्षणाचा संकल्प करूया. कारण जिथे गोमाता असते तिथे देव स्वतः वास करतो. जर तुम्हाला ही कथा आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गोमाता.